होत असलेल्या विधानसभा निवडणुकीकरिता सावनेर कळमेश्वर क्षेत्रात भाजप काँग्रेसमध्ये मुख्य लढत असूनही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराची चांगली चर्चा रंगू लागली आहे. स्थानिक मतदारांच्या मते योग्य पर्याय नसल्यानं वंचित बहुजन आघाडीचं मतदान वाढणार असल्याचं मतदार नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये एकूण 18 उमेदवार रिंगणात आहेत. त्यापैकी काँग्रेस आणि भाजपमध्येच मुख्य लढत दिसतेय. मात्र क्षेत्रात गेल्या 25 वर्षांपासून काँग्रेसचे आमदार असून क्षेत्रात पाहिजे तसा विकास झाला नाही. बेरोजगारी वाढलेली आहे. त्यामुळे मतदारांचे काँग्रेस उमेदवार सुनील केदार यांच्यावरून विश्वास उडालाय. तर भाजप महायुतीकडून बाहेरून आलेले आशिष देशमुख निवडणूक लढत आहेत. मात्र आशिष देशमुख यांनी या क्षेत्रामध्ये आधी कोणतेच कार्य केलं नाही. या उलट 2009 मध्ये याच विधानसभा क्षेत्रातून निवडणुकीत हरल्यानंतर परिसरात फिरून सुद्धा पाहिलं नाही. त्यामुळे नागरिकांचा आशिष देशमुख यांच्यावर सुद्धा विश्वास दिसत नाही. त्यामुळेच तिसरा पर्याय म्हणून मतदार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अजय सहारे यांच्याकडे पाहतायत. त्यामुळे वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला असून प्रचारात गती निर्माण झाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अजय सहारे सामान्य घराण्यातून असून ते सध्या चिचोली खापरखेडा ग्रामपंचायतचे सदस्य आणि वंचित बहुजन आघाडीचे सावनेर तालुका अध्यक्ष आहेत. निवडणूक लढण्यासाठी पाहिजे तसा पैसा आणि साधन सामग्री नसतानाही नागरिकांची त्यांना साथ मिळाली आहे. अजय सहारे यांनी सभा घेऊन जनतेला सेवा करण्याची संधी मागितली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मला लढावं लागते. आदरणीय बाळासाहेबांचा आदेश शिरसावत मानून मी लढण्यासाठी तयार झालो आणि आपले कार्यकर्ते घेऊन सावनेर विधानसभा पिंजून काढायला सुरुवात केली. 4 तारखेला फॉर्म विड्रॉल घ्यायची तारीख आली. मातबर पक्षाचे नेते कार्यकर्ते ज्या विधानसभेमधून मी येतो तिथं त्यांच्या विरोधात लढण्याची कोणाची हिंमत होत नाही. एक भीतीचं वातावरण राहते. त्या विधानसभेमधून आदरणीय बाळासाहेबांनी मला उमेदवारी दिली. तिथले काही कार्यकर्ते त्या मातबर पक्षाचे 4 तारखेला मला मिळाले आणि कशाला आपल्याला हसा करून घेता या शब्दात बोलले. मी त्याला म्हटलं, मित्रा, हे निवडणुकीची लढाई सुरू झालेली आहे, शर्यत आता सुरू झालेली आहे. या सशा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये विजय कोणाचा होतो ते लवकरच तुला दिसणार आहे. पण मी लढतो कसा, मला हरण्याची भीती नाही, मला हरण्याची भीती नाही, पण मी लढतो कसा ते या विधानसभेमध्ये मी प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला, या नागरिकाला मी दाखवून देणार आहे, हे मी त्याला ठमकावून सांगितलेलं आहे. मित्र हो, 5 तारखेचा दिवस आला. या 5 तारखेपासून सावनेर कळमेश्वर विधानसभेचे सर्व माझे सन्माननीय मोठभर कार्यकर्ते सर्व गावामध्ये, वार्डामध्ये, मोहल्ल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा घेऊन निघालेले आहेत. हा विचार समतेचा घेऊन निघालेला आहे. ही लढाई ही आपल्याला पूर्ण ताकदीने लढायची आहे. आणि जो सावनेर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीची दखल कोणताही मीडिया घेत नव्हता, आज त्याची दखल मीडियाने घेतलेली आहे. इथल्या मातब्बर उमेदवाराच्या वंचित बहुजन आघाडीची दखल आज या मीडियाला घ्यायला लागली आहे. मित्र हो, आज मला आमदार झाल्यासारखं वाटतं. आज 23 तारखेचा निकाल काही असो, या अजय सहारेला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी बाळासाहेबांनी दिली. या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं याच्यात माझ्या धन्यता आहे, मला याच्यात श्रेष्ठता वाटते आणि आपण सर्व माझ्या पाठीशी आहेत. आणि म्हणून या सर्व उमेदवाराच्या गॅस सिलेंडर चुनाव चिन्हाला भरघोस मतांनी आपण निवडून द्याल ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी खापरखेडा परिसरात SC ST मतदाराचं मतदान निर्णायक ठरत आले. या परिसरात SC ST वर्गाचे नेतृत्व करणारी RPI संघटनानं भाजप महायुतीतील आशिष देशमुख यांना समर्थन दिलंय. मात्र भविष्यात भारतीय जनता पार्टी संविधानाला नुकसान पोहोचवू शकते या धोरणेनं काही आंबेडकरी चळवळीतील मतदार विखरल्याची चर्चा आहे. त्यामुळे या कारणाने योग्य पर्याय दिसत नसल्यानं वंचित आघाडीचे मतदान वाढवण्याची शक्यता दिसत आहे. काही नागरिकांच्या मते वंचित बहुजन आघाडीला जास्त मतदान झाल्यास काँग्रेसला अधिक नुकसान होईल आणि भाजपच्या उमेदवाराला याचा फायदा होईल. मात्र या निवडणुकीत कोण जिंकेल आणि कोण हरेल हे निवडणुकीच्या निकालानंतरच माहीत पडेल. Rajesh Khandare, Vidarbha Star News.